नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सरदार पटेल विद्यामंदिरात इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांना दिला निरोप. विद्यार्थ्यांनी केलेल्या मनोगताने उपस्थितांनी केलं कौतुक. पहिल्यांदाच झाला बालकांचा निरोपाचा कार्यक्रम. जळगाव, हमीद तडवी. रावेर तालुक्यातील ऐनपूर येथील सरदार वल्लभभाई पटेल पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक विद्यामंदिरात इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ संस्थेचे संचालक तथा बलवाडी विद्यालयाचे मुख्याध्यापक एन व्ही पाटील सर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. प्रास्ताविक मुख्याध्यापक अक्षय पाटील यांनी केलं. सरस्वती पूजन आणि दीपप्रज्वलन व्यवस्थापक आर टी महाजन सर यांनी केलं. आणि यावेळी शाळेतील अठरा विद्यार्थ्यांनी शाळेला निरोप देताना आपल्या विचारातून शाळेतील गुरुजनांचा उल्लेख करत घेतलेल्या विविध कार्यक्रमांसह अभ्यासाबद्दल अनुभवांना उजाळा दिला. आठवण म्हणून छोटी भेटवस्तू मुख्याध्यापकांकडे दिली. अध्यक्षीय विचारात एन व्ही पाटील यांनी जीवनाला आकार देण्यासाठी आणि उंच भरारी घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी नियमित अभ्यास करावा, त्याशिवाय यश मिळू शकत नाही. आत्मविश्वास आणि मेहनतीनेच यश जवळ येत असते. आपल्या गुरुजनांसह आपल्या आईवडील या सगळ्यांच्याच व्यक्तींचा नेहमी आदर ठेवावा असे विचार मांडले. सूत्रसंचालन निकिता चौधरी यांनी तर आभार जयश्री सराफ यांनी केले. आणि यासाठी वैष्णवी महाजन, कविता बोडदे, श्रद्धा बारी, अश्विनी चौधरी, कविता बोदडे, किरण चौधरी यासह शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.